जगलबेट ग्रामपंचायत क्षेत्रातील वैणी येथील किरिय प्राथमिक शाळेला शिरसी शैक्षणिक विभागाचे अधिकारी एम एस हेगडे आणि तालुका शिक्षण विभागाचे अधिकारी परमेश्वर हरिकांत यांनी आज भेट देऊन शाळेच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी 31 ऑगस्टपर्यंत शाळेच्या समस्या सोडवू असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिल्याने पालकांनी तात्पुरतं आंदोलन पाठी घेतलंय. वैणी किरिय प्राथमिक शाळेतील कायमस्वरूपी शिक्षक महंतेश कुरबुर यांची बदली करून दुसऱ्या शिक्षकाची नेमणूक करण्याची मागणी पालकांनी गेल्या महिन्यात केली होती. परंतु या मागणीकडे शिक्षण विभागाने दुर्लक्ष केल्याने गेल्या शनिवारी आणि सोमवारी शाळेत मुले पाठवणे बंद करून पालकांनी आंदोलन सुरू केलं होतं. त्याची दखल घेत आज शिरसी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी शाळेला भेट देत शाळेच्या समस्या जाणून घेतल्या. अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर पालकांनी आंदोलन तात्पुरतं मागे घेतलंय. जर 31 ऑगस्टपर्यंत नवीन शिक्षकाची नेमणूक केली नाही तर पुन्हा शाळा बंद आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी पालकांनी दिलाय.
ಮುಖ್ಯ ಬರ್ತಾರಲ್ಲ, ಅದನ್ನ ನೋಟ್ ಪ್ರಕಾರ ಹಾಕಿದ್ರೆ.
386 ಅಲ್ಲ sir, BO number? Hello sir.
ಏನನ್ನ?
BO sir, 386 ಅಲ್ಲ ಲಾಸ್ಟ್ ನಂಬರ್.
ನೀವು ಬರೀತೀರಿ?
ಅದೇ ಅವ್ರು ಬರೀಲಿಕ್ಕೆ ಬರಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಬರೀತಾರೆ, ಏನು ಬರೀತಾರೆ ಅವರು?
ನೀವು ಗೆಸ್ಟು ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಇರ್ತಾರೆ, ಅವ್ರು ಮಾಡ್ತಾರೆ. ನೀವು ಯಾಕೆ ಬರೀತೀರಿ ಅದನ್ನು?
ಅವ್ರು ಬರಿ ಅಂತಂದ್ರೆ ಬರೀಲೇಬೇಕಲ್ರಿ.
ನೀವು ಕಲ್ಸ್ಕೊಂಡು ಮಾಡಿ, ನೀವು ಅದನ್ನು ಮಾಡೋದು ಬೇಡ.